सुच धर्म सूरज सत्य सुधर्मा, सुधर्म सुभाव आणि सत्य धर्म या सहावीरानी धनुधारी पार्थला रणभूमीपासून दक्षिण दिशेचा केवळ वाटेने परतून जाऊ आणि संधिमीतात आम्हाला एकतरी उरवरित पांडव वीर नष्ट करण्याचे केवळ या विश्वात केवळ युक्ती प्रयुक्तीनं डाव मिळेल म्हणून या चक्रेवाची रचना झाली चक्रेवाच्या सहा कड्यांचा भेद करत मन्यू इतरत्र पांडवी नाही पण त्यांच्या वतीनं तू उभा ठाकलास त्याबद्दल मी तुला त्रिवार धन्यवाद देतो सिंधुराज जयंद्र मंडलाकार फिरणारा हा चक्रविह याला मंडल गृह असं म्हटलं जातं निश्चित अभिमन्यू इथपर्यंत आला म्हणून माझं कौतुक केला याला कारण आहे पांडवी हे नाही अशातला भाग नव्हे मग वास्तविकरित्या आम्हाला माहित आहे मुळत कि चक्रवाचा भेद करण्याचं सामर्थ्य या विश्वातील हातावर मोडणाऱ्या गोतांवर केवळ मावणाऱ्या वीरांचा रुग्ण आहे मग असं असताना केवळ पांडव कटकात जो वीर होता तो वीर बाजूला गेला ज्या वीरांना येणा करावं तो वीर दिसत नाही पण जाणो कधी चक्र भे दिलं असं आम्ही ऐकलं नाही असा वीर पुढे येतोय म्हणूनच उर्वरित पांडवीर का बाजूला राहिले आजरा संशय वाढू लागला संशय तुमचा आहे पण अभिमन्युनं चक्रविवाह थोडी ठोकली याच्या ऐकूया मागच्या बारा दिवसात अभिमन्युन केलेले पराक्रम जग निदर्शनास आणि म्हणूनच अभिमन्युन आपल्या काकांकडे हट्ट दिला चक्रविवाहाचा भेद करण्याची कला ती विद्या मला विद्यामाला परिपूर्ण आहे आणि म्हणूनच काकांची अनुमती घेऊन माझी माता सुभद्रा हिचा आशीर्वाद घेऊन माझी उद्रा हिची घेऊन या मंडलाकार फिरणाऱ्या मंडलगृहात या चक्रगहात अभिमन्यू प्रवेश करता झाला अभिमन्यव्हाच्या कड्या भेदत मी आता तुमच्या पर्यंत आलो चक्रविवाहाच्या प्रत्येक कड्यावर एक महारथी आणि त्याच्या सोबत दहा हजार सैन्य आहे या विश्वाच्या पाठीवर दहा हजार वीरांशी जो एकता लढतो त्याला रथी म्हणून संबोधील जातं दहा रथीन जो एकता लढतो त्याला अतिरथी म्हणून संबोधील जातं दहा अतिरथीन जो एकता लढतो त्याला महारथी म्हणून संबोधिलं जातं चक्र व ज्या द्रोणांनी निर्माण केला त्यांनी प्रत्येक कड्यावर एक एक महारथी

समाधान आता राहिला प्रश्न केला याचा अर्थ कौरवांवर विजय मिळवला कारण सहा कड्याच्या बाहेर सातव आवरण सातव्या कड्याप्रमाणे भासतो तिचाही दहा दहा सैनिक असतात पण काय आहे तेवढे पारंगत नसतात म्हणून त्यांना बाहेर ठेवलं जात पहिल्यांदा तिथ तुझा थोडा आत्मविश्वास आम्ही उंच केला त्यानंतर तू पहिल्या कड्यातून पुढे पुढे प्रवेश करत गेला एक बाजून एक कळी फिरली तर दुसरी कडी उलट्या बाजून फिरते असं असताना तू आलास आणि माझ्यापर्यंत उभा ठाकलास आता तुला मागे जाता येणार नाही आणि मागे जाण्याची झाली सिंधुराज बोला फार छान बोलला मी प्रथमच प्रथमचा भेद करण्यासाठी या चक्रविवाहात मी उडी ठोकली ते या चक्रविवाहची मला कल्पना आहे म्हणूनच उडी ठोकली आपण जे बोलला ना शब्द शब्दा सत्यतेची खूणच दर्शवतोय आणि म्हणूनच मी आपल्याला सूचित करू इच्छितोय हा सहा कड्यांचा पण जे सातव कला आहे तो फक्त एक आभास आहे तो तू सोय आभास दर्शविला जातो कोणत्या रीतीने दर्शविला जातो हे मी सांगतो सातव कला आभास हे दर्शवली जातो कारण सातव्या कड्यावर असणाऱ्या महाराष्ट्राच्या ध्वजाची पताका ही अति उंच ठेवली जाते कारण अति उंच ठेवल्यामुळं समोर येणाऱ्या वीराचा विश्वास हा डळमोळीत व्हायला हवा नेमकं इथं काय प्रकरण चालतंय तिथं जिथं मी विजय मिळवला पुढच्या गडात प्रवेश करता झालो पुढचं गड उलट फिरत होतं उलट फिरत होत हे ज्यावेळी मी पाहिलं त्यावेळी माझ्या रथाची गती त्या कड्या एवढीच मी वाढवलेली आहे आणि म्हणूनच शरद वृष्टी करीत माझे पराक्रमी विश्वाला दाखवत तुमच्या बरोबर मी आलेलो आहे अर्थात त्याच माझ्या पराक्रमाची भाजी लावत मी सुखरूप या चक्रवातून माघारी आत्मविश्वास असेल तर लक्षात ठेव शब्दाचे हिमले बाजून शिखर गाठता येत नाही आत्मविश्वास असावाच लागतो पण पर पराक्रम हे त्यापेक्षा महत्त्वाचे आहे आणि हे मी तुला का सूचित करतोय युद्धाचे बारा दिवस तू ही अनुभवलेस आम्ही अनुभवले जगतचे ते रती आहे म्हणून हे मन्यू तू विचार करून पावलं टाकणं गरजेची होती तू कर्तव्य प्रधान बनलास पण तेव्हा पेक्षा मला तर असं वाटतय तू भावनेला महत्व दिलंस कारण पिता नाही म्हणून पित्याच्या वतीनं म्हणे भेट करण्यासाठी आलास पण लक्षात ठेव कर्तव्य पूर्ण करण्यासाठी टाकलेली पावलं तुला भावनेनं यशस्वी करता येणार नाही त्यासाठी बळ असावं लागतं आणि सिंधुराज जयंत्र तुला ते बळ अजमावायला संधी देणार नाही हे लक्षात येईल सिंधुराज जयंत्र बोलले तुमचे शब्दांच्या काळजाचा वेध घेऊन जात आहे जरूर तुमच्या म्हणण्याला मी मानमान्यता दर्शवेन पण ती एकाच बाजूला म्हणणं आपलं रास्त तुम्त ठरू शकेल भावनेला प्राधान्य देत या चक्रविवाद म्हणजे एका बाजूने मृत्यूची धाडच याला त्या मृत्यूच्या दाडेत या अभिमन्यूनं ठीक ठोकली भावने कारण या चक्रविचा भेद करण्यासाठी पांडवांच्या वतीनं जर कुशलचा योद्धा दर इथं पोहोचला झाला नसता तर पांडवांचा आजचा दिवस हा काय ठरला असता आई म्हणूनच मी भावनेनं जरुरी तर पुढे ठोकली पण कर्तव्याला ही तेवढंच प्राधान्य देत फक्त भावनेच्या विख्यात न कर्तव्य संदेश ठेवण्यासाठी माझे पराक्रमणे माझी बुद्धिमत्तांची सांगड घालून मी तुमच्यावर विजय मिळते तू जर का विजय मिळण्यासाठी पुढे असतील तर लक्षात ये मी झटतोय तो माझ्यासाठी नाही मी झटतोय तो माझ्या पाहुण्यांसाठी माझ्या या मेवण्यांसाठी तेव्हा मी माझ्या पाहुण्याना वर काढण्यासाठी झटतोय आणि असे जर का पाहुणे पाहुणे एकमेकाला साथ देऊ लागले तर हा आदर्श मला घालून द्यायचा आहे यापुढे सारे पाहुणे एकत्र या आणि सहकार्य करा हे आम्ही वा सिंधुराज जयेंद्र तुम्ही तुमच्यासाठी आला नाही तर पाहुण्यांना सहकार्य करण्यासाठी का येऊ नये मला सांगा शंभर गौरवच तुमचे पांडव तुमचे पंच पांडव ही तुमचे पावणे तू मानायला जर सांगत असशील शंभर पुढे केलेस मी मानिले तर एकशे एकाना माने एकशे सहा पैकी पाचांना मी कधी मानिलं नाही आणि याच्या पुढे ना। मानणार नाही मग एकशे एक म्हणजे तू विसरलास तर आठवण करून देतोय युयुत्सुला विसरू नकोस ओय माझा मेवणा जायला काही हरकत नाही शंभर कौरव आणि युयुत्सु म्हणजे एकशे एकांना तुम्ही मानता आणि पाच पांडवांना तुम्ही मानत नाही म्हणजे फक्त तुम्ही कौरवांना प्राधान्य देता कारण पंच पांडव तुमचे पावडेच आहे माझ्या मनावर आहे बरोबर की नाही तू अशाचा भाग नव्हे माझ्या एकशे तेव्हा मी जो लढतोय तो त्यांच्या कटकातून अर्थात त्यांना फायदा करून काय व्हायचं ते माझं मी करून हो लोकांसाठी मी तुमची नाती काय ती ठरविण्यासाठी तो बरेल बघ तुम्ही काय म्हणालात पावडे पावड्यांना वर काढतील म्हणूनच पावडे स्पष्ट ना ला ला, मी फक्त एकशे एकांचा बांधील आहे काय <laughs> एकशे एकांचे जर तुम्ही बांधील आहात आणि पाच पांडवांना तुमच्या पावडेपणातून जर तुम्ही वगळून टाकलेला आहात तर याच पाच पांडवांच्या हितार्थ अभिमन्यू तुमच्या नेत्रासमोर उभारायला एकशे एकांचा स्वाभिमान घेऊन चला मी पाच स्वाभिमान घेऊन तुमच्या समोर आला